दुर्गोस्त दरम्यान शेजारी दाराशी तुळजाभवानी मंदिरात जाणारे जे जा युवक आहेत ते मोटरसायकलने इथून जात आहे ते, ते सर्वांना आव्हान आहे आपण मोटर वाहन कायद्याच्या पालन करावे जाताना आपण आपल्या अपन स्वतःच्या आणि इतर रोड इसच्याबद्दल काळजी घ्यावी आपण ट्रिपल सीट जाणे किंवा राश ड्रायविंग करणे अशा गोष्टी करू नये असं केलं रुका तर पोलिसांना कठोर कारवाई करण्यात येईल हे आपलं स्वतःच्या फक्त नाही आहे इतर जे रोड युजर्स आहेत त्यांच्याही जीवाला धोका देणारे प्रकार आहेत त्यामुळे सर्वांना विनंती आहे योग्य पद्धतीने आपण काळजी घेऊन मोटर वाहन कायद्याचं पालन करून आपण आपलं धर्मस्थळाच्या ठिकाणी जावे વિના કારણ વિનાકારણ મોટેજાને હૉર્ન વાજવને કિંમલ સીટને ચાલવને એ ગોષ્ટ ટાળાવ ધન્યવાદ